तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तुमचा पुन्हा एकदा तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो आहे पोहायला या ठिकाणी आणि मस्त असा नजारा आहे या ठिकाणी पोहायचा, तुम्ही पाहू शकता. अं, मित्र वगैरे आमचे आलेत, आता आम्ही या ठिकाणी पोहणार आहोत.
काल कोणता रिझल्ट लागला?
कुठला?
काल कसला रिझल्ट कसला?
ते ह्याच्या एम एस सी I टीच्या परीक्षेला बसलो.
मोदक आहेत की काय?
आधी आधी बघू नको रे, थांब ना, सरप्राईज आहे.
अरे तोच आहे खेत.
थांब त्यांनी कसा
हा ह्याला माहिती आहे बरोबर. अरे ही मावा बर्फी आहे.
मावा आहे. सरप्राईज.
सरप्राईज आहे या.
पार्थला आमच्या भरपूर आवडतात.
पार्थ इथना माझ्या माझ्या असं हे करतोय.
पार्थ बघा कसा बघतोय, एकदाच तो पाच सहा खाऊ शकतो.
सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन करा.
काय श्रवणच्या तोंडाला पाणी सुटलंय, कसा बघतोय बघा
हे काय हॅपी बर्थडे करायचं आहे?
श्रवण. आम
लाईन लाव रे, मी देतोय ना बरोबर, लाईन लाव.
फोटो काढे उज्ज्वल.
फार लाईन इकडे.
पार्थला चार दे.
अरे हे काय गिळगिळीत झाली.
चार मांडीला एक घे.
कॉंग्रॅच्युलेशन.
हा ओके, धन्यवाद. आणि शेवटला स्वतः येत आहेत ते उज्ज्वल मोरे, धन्यवाद.
अरे कशाबद्दल?
अं, हे मी एम एस सी I टीच्या परीक्षेला बस.
पार्थ कशी वाटते?
ती काय हे आहे रे?
हा लोकल नाही, लोकल.
नाही, लोकांना चांगली असते.
क्षितिज, तरी तुम्हाला मलाई बर्फी कशी वाटते?
मला एकदम रिच क्रीमी आहे.
नाही पण मलाही कशी वाटते तुम्हालाही?
मलाही चांगली वाटते, मलाही पण चांगली वाटते.
अच्छा श्रवण, बोला दोन शब्द काहीतरी.
Very very congratulation.
मलाई ती हे बघू शकता तुम्ही. एक
डबल बारी कोणाला पाहिजे असेल तर आहे आपल्याकडे अवेलेबल.
पार्थ जा, अरे पार्थ घे, पार्थला आण, पार्थला आण, पार्थला आण, हे श्रवण पार्थला दे,
या, मन मारू नका, या.
कधी भेटली सकाळी?
हे दे श्रवण पार्थला दे,
कधी काल
हे दे, जा ये घे पार्थ,
पार द्या पार.
नाही.
माहितीये तुला खायची आहे ती, जा घे,
एक एक दोघात घ्या, तुम्ही दोघात घ्या, आम्ही दोघात घ्या.
पाहिजे.
हे घे पार्थ, हे घे पार्थ, ती बघ दे,
माणूस असा काय भेदभाव नाही. ए, लगेच संपवायचं असेल तिला वेळ कुठं.
चालेल त्याला द्यायची होती ना तू.
चांगल्या कामाला उशीर नको.
मला
किती रेडी झालाय लगेच.
राज वगैरे कुठं आता परत दापोली.
ऍप ऍप दाखव.
आज माणूस पण गेला.
हे माणूस इथे टाक.
काय दिला? आत्ता भेटला.
चला मित्रांनो, व्ह्यू दाखवतो इकडनं कशा प्रकारे आहे.
लावलंय.
मार तिथे, चल उडी मार एक, लाईव्ह बना देखत आहो.
अरे मार
ए जुबान मार.
ना, तरंगल ये, तरंगल मार. इकडे इथं मार, इथं मार. अबे या ठिकाणी मार, या ठिकाणी खोल पाणी आहे. हा, मार चल.
गॉगल पडला.
अरे
ए ए जुबान,
ए इथे इथे
यायला मला गॉगल शोधायला जावंच लागेल.
इथे घे.
वेळ काढ मारतोय.
मी नाही मारत.
गॉगल वर दिसतोय काय?
ए जुबान कुठे लागलाय?
अरे हा बघ, तो बघ, तो बघ समोर आहे. बाळू जा, जा टिपला जा,
अबे इथे डायमंड पण आहे.
काय
जा उडी मार.
गॉगल किती आहे?
बाबा आबा श्रवण गेला शोधायला, तू जा
तुला दिसतंय काय बघ जुबान.
जा ए
ये त्या घाणीत नको जाऊया पेरू.
पन्नास हजाराचा गॉगल आहे.
आबू बेडूक सबमरीन.
कुठे लागलास काय माहिती
अहो श्रवण पायाखालीच आहे तिथं.
कुठं आहे?
हे कुठं इथे?
हो
आल्या एवढा खोल नाही मी आपली.
ए नाही सूट की सूट तिथला म्हणजे सूट.
काय
दगडी आहे ना, दगडी आहे.
आणि
ए मार ते.
तुला कोण घेईल?
फार दिसतंय काय गॉगल?
राजे आता वर हात ठेवून काय दिसत नाही. ए उज्ज्वल आवाज करतो तुझा.
साधारण इथं एक लाख रुपयाचा कॅश बुडवलेला आहे. कसं ए जुबा ये थर लावूया.
ए उज्ज्वल हा फोटो घे, पोर्ट्रेटला घे.
हा काढला.
काय दम लागतो रे.
अरे केस त्यांनी शर्ट केलेला ना.
माझ्यावर सोड, मी याच्यावर करतो.
या ठिकाणी दहीहंडीची प्रॅक्टिस. आता सात थर लावण्याचा प्रयत्न क्षितिज हेदुकर.
हजार पाहिजे गोवा.
या ठिकाणी ओणवा राहिलेले आहेत, त्याच्यावर चढत आहेत मानस बागकर.
दिलाय लोडू. आला डावा पाहिजे तर उजव्या मांडीवर उलटा.
पहिला थर रचलेला आहे.
हे बोलतात काय करतोय?
माझ्या इकडे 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 पाहिजे, इकडे पाहिजे. आपला हा किती
अरे काय लावू?
चला मी
अरे पहिला
थर उभाच्या उभा हेच पडत आहे. थर उभा
हा झाला सरळ उभा राहत नाही.
सरळ सरळ
कोण? अरे.
<laughs>
असं.
हात दे एखादी, हात द्या.
ते.
तू मला तर अरे नाही उठत.
या ठिकाणी आता आपण स्टॅमिना चेक करूया, बुडून जास्त वेळ कोण पाण्यात राहतोय.
स्पर्धेचं नाव आहे स्टॅमिना स्पर्धा.
रेकॉर्ड ब्रेकिंग करता.
आता स्पर्धेचा मेन खेळाडूची एंट्री झाली आहे क्षितिज.
नाशिक वरून
आता या ठिकाणी मेन आहे.
केसावरून समजतोय तो मेन आहे तो.
चला या यशवंत, तुमची पण एंट्री होऊन दे.
आलो आलो आलो. मेन हिरो आलेले आहे. ए गप या राऊंड या राऊंड या राऊंड.
या काय
Round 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 sir.
पानबुडी शर्यतीचं नाव आहे पानबुडी.
पानबुडी. एक
पानबुडी. त्याच्यानंतर एक स्पर्धा आहे ती गोलांची उडी.
एक
दम खाऊ दे, दम दम खाऊ दे. दे चला दम दे.
झाला.
अरे आंघोळ झाले.
एक
आम जरा एक नंबरचं बक्षीस जाहीर करून टाक आता.
एक दोन तीन. सुरमय, पापलेट, बांगरा, रावस, बिलजा, मोदक मोदक वर आला पहिला, बिलजा बाहेर. तुम्ही बघू शका रावस कशी तरंगते इथे. सुरमई, रावस आउट. ढोमा बघा कसा तरंगते ढोमा. ढोमा out. Win the match Yashwant.
लावडे यशवंत लेट गेला.
ए वीस आलं वीस.
यशवंत कोण पहिला कोण आला?
एक कोण झाला घंटा.
Yashwant
येस. अरे कसला यशवंत होईल.
अरे खाली
Yashwant we match काय समजण्यात आली, परत एकदा मॅच होते.
हो हो राखू येत आहे ना,
ओके.
एक दोन
राखू येत आहे ना. स्टँड वर आता वल्ला येतो दोन वाजता.
एक कवाट.
हा
एक
हे येणारच वाटतं, रिक्षावाले येणार आहे.
ए थांब.
दोन तीन. मानस परत एकदा पहिल्याच बाहेर. पार्थ आउट. श्रवण आणि क्षितिज आउट. आता यशवंत विन. लाईनीत राहा, लाईनीत राहा.
जो पाय टेकवल तो बाद.
आजच्या मैदानासाठी बरेच बैल दाखल झालेत. मथुर, सोन्या, मेहबूब, पक्षिया, सुंदर असे नामांत बैल या मैदानात दाखल आहेत.
लांब ला लांब ला बोलून आले खेळाडू.
आणि आता फायनलचा फेरा सुटणार आहे.
गेम गेम सांगा तू कोण आहे आणि ती
रे एक दोन, हा इथपर्यंत यायचं. ह्याला हात लावल ना तो विनर. तयार काय? एक दोन सेट गो. या ठिकाणी सोन्या की मथुर, मथुर की सोन्या, सोन्या की मथुर, मेहबूब, सोन्या मथुर, मथुर मथुर, सोन्या जिंकलेला आहे या ठिकाणी.
यशवंत कुठं आहे?
यशवंत कुठं आहे?
अरे मी स्लो झालो, मला वाटलं कोणच नाही माझ्या इथं.
तर या ठिकाणी पार्थ विजेता, मग
पाच पहिला आला.
दोन नंबर कोण आहे?
दोन नंबर क्षितिज, तीन नंबर श्रवण
अरे हा पहिला कसा येईल? हा बुडला नव्हता.
बुडला होता. चला या ठिकाणी मानकरी पार्थ,
ना जाऊ.
पार्थच्या तोंडावर हास्य, एक नंबरचा मानकरी. व्हिडिओला इथेच एंड करूया. व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तर पुन्हा भेटू अशा मजेशीर व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye, take care.